आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी शुक्रवारी रात्री 11:50 सुरू होत आहे आणि शनिवारचा संपूर्ण दिवस ही अष्टमी तिथी असणार आहे. शनिवारी रात्री 9:30 वाजता अष्टमी तिथी संपणार आहे. त्यामुळे बघा, शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा गोकुळ अष्टमीचा दिवस आहे आणि याच दिवशी गोपाळकाला देखील आहे. अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झालेला, त्यामुळे बघा जन्माष्टमी हा दिवस अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. वर्षातून एकदा येणारी ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी कोणता पदार्थ खातोय याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे असा एक पदार्थ आहे तो तुम्ही जन्माष्टमी दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी अवश्य सेवन करायचा आहे. बघा, हा पदार्थ जर आपण सेवन केला तर याचे शुभ लाभ आपल्याला मिळत असतात. कारण बघा, ज्या त्या तिथीला विशेष महत्त्व आहे आणि ज्या त्या तिथीला अनुसरून आपण जर शुभ गोष्टी करत असू तर त्याचे निश्चितच लाभ आपल्याला मिळतात. हा पदार्थ जेव्हा आपण जन्माष्टमी दिवशी सेवन करतो तेव्हा साक्षात भगवान विष्णूंचा म्हणजेच श्रीकृष्णाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यामुळे बघा, तुम्ही जरी उपवास केलेला नसेल जन्माष्टमीचा किंवा तुम्हाला काहीच करता आलं नाही जन्माष्टमी दिवशी, तर नक्कीच तुम्ही हा पदार्थ तरी अवश्य खायचा आहे. आता कृष्ण जन्माष्टमी शुक्रवारी 15 ऑगस्टला रात्री 11:50 सुरू होत आहे आणि ही अष्टमी तिथी शनिवारी 9:30 वाजेपर्यंत रात्री असणार आहे. त्यामुळे बघा, काही कामं जे आहेत या जन्माष्टमी दिवशी नक्की करा. शनिवारी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ, हळद आणि एक तुळशीचं पान नक्की टाका आणि अशा पाण्याने अंघोळ आपल्याला करायची आहे. तुळशीसमोर तुपाचा दिवा अवश्य आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या समोर गोपद्म किंवा गायवासराची रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजाला त्याचबरोबर जो उंबरठा आहे त्यावर गोमूत्र शिंपडायचं आहे. शनिवारी ही गोष्ट न विसरता तुम्ही करायची आहे. थोडंसं गोमूत्र जे आहे आपल्याला उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि आपल्या मुख्य दरवाजाला तुम्हाला आंब्याचं आणि त्याचबरोबर तुळशीच्या पानांचं तोरण लावायचं आहे.
तुम्ही 11 किंवा 5 आंब्याची पानं आणि तुळशीची पानं जी आहेत तर त्यांचं तोरण करून अवश्य लावा. तुळशीची पानं जन्माष्टमी दिवशी तोडू नका, ती तुम्ही आधीच तोडून ठेवा किंवा विकत आणली तरीही चालेल. त्याचबरोबर श्रीकृष्णाला तुळस ही अतिप्रिय आहे, कारण श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचा 8वा अवतार आहे. त्यामुळे बघा श्रीकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. शनिवारी कृष्ण जन्माष्टमी आहे, गोपाळकाला आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही पिवळे वस्त्र अवश्य दान करा. त्याचबरोबर पांढरे तीळ दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. आपल्या देवघरामध्ये श्रीकृष्णासमोर आपल्याला मोरपंख ठेवायचा आहे आणि मुख्य दरवाजाला पण आपल्याला मोरपंख जो आहे तो लावायचा आहे. मोरपंख आपल्याला जन्माष्टमी दिवशी घरामध्ये आणायचा आहे, मुख्य दरवाजावर लावायचा आहे. मोरपंख जर आपण जन्माष्टमी दिवशी घरामध्ये आणला तर बघा आपल्या घरामध्ये भरभराट, सुख, समृद्धी सर्व काही. मोरपंख हा श्रीकृष्णाला अतिप्रिय होता, त्यामुळे बघा जन्माष्टमी दिवशी आपल्याला मोरपंख घरामध्ये आणून देवघरामध्ये ठेवायचा आणि मुख्य दरवाजावर देखील लावायचा आहे. यामुळे आपल्या घराचे संरक्षण देखील होते. कृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला काही पदार्थ हे वर्ज्य करायचे, ते खायचे नाहीत. तर त्यामध्ये बघा गहू, ज्वारी किंवा मग बाजरी, तांदूळ, त्याचबरोबर वांग आणि पावट्याच्या ज्या शेंगा आहेत तर त्या देखील आपल्याला खायच्या नाहीत. या आपल्याला हे पदार्थ जे आहेत तर ते वर्ज्य करायचे आहेत. किंवा खूप जास्त तेलकट, अगदी तिखट पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. मांसाहाराचं सेवन आपल्याला या दिवशी करायचं नाही, घरात पण करायचं नाही, बाहेर जाऊन पण आपल्याला मांसाहार करायचा नाही. तर या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर बघा आपल्याला आता जन्माष्टमी दिवशी कोणता पदार्थ अवश्य खायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. तर जन्माष्टमी हा दिवस श्रीकृष्णाला समर्पित आहे. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे श्रीकृष्णाला आवडणारे जे लोणी आहे त्याचा नैवेद्य अवश्य तुम्ही देवघरामध्ये दाखवायचा आहे. श्रीकृष्णाची मूर्ती जी आहे तर तिथे तुम्ही अवश्य हे जे लोणी आहे तर ते एका छोट्याशा डिशमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवा, त्यावर तुळशीपत्र ठेवा आणि असं हे लोणी तुम्ही श्रीकृष्णाला नक्की दाखवा. दुधाचे जे पदार्थ आहेत तर त्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि आपल्याला कृष्ण जन्माष्टमी दिवशी लोणी, त्याचबरोबर दूध, दही यांचं सेवन करायचं आहे. कारण या ज्या गोष्टी होत्या लोणी, दूध, दही हे श्रीकृष्णाला अतिप्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे यांचा नैवेद्य तुम्ही अवश्य श्रीकृष्णाला दाखवायचा आहे आणि याचं सेवन तुम्ही करायचं आहे. तुम्ही पंचामृत देखील बनवू शकता, म्हणजे दूध, साखर, दही, मध यांचं पंचामृत बनवून तुम्ही अशा प्रकारे ते श्रीकृष्णाला दाखवून घरामधल्या सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचं आहे. उद्या आपल्याला अवश्य लोणी जे असतं तर त्याचं सेवन करायचं आहे. दुधापासून बनलेले जे पदार्थ आहेत किंवा दूध, त्याचबरोबर दही यांचं सेवन आपल्याला अवश्य करायचं आहे. दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे पोहे. उद्या तुम्ही पोहे आणि चणा डाळ थोडीशी भिजवून घ्या आणि त्यामध्ये दही मिक्स करून आपल्याला अशा प्रकारे थोडीशी साखर त्यामध्ये टाकून असा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवायचा आहे. यालाच बघा दही काला म्हणतात, गोपाळकाला म्हणतात. कारण जेव्हा श्रीकृष्णाचा मित्र सुदामा श्रीकृष्णांच्या भेटीला आलेला होता तेव्हा श्रीकृष्णाने सुदाम्याला विचारलं, सुदामा माझ्यासाठी तू काय आणले? तेव्हा सुदाम्याने श्रीकृष्णाला पोहे आणले होते तर ते दिले आणि जेव्हा श्रीकृष्णांनी ते पोहे खाल्ले तेव्हा ते अतिशय तृप्त झाले. त्यामुळे बघा श्रीकृष्णाला पोह्यांचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पोहे आणि थोडीशी चणा डाळ त्यामध्ये भिजवून टाका आणि दही आणि साखर मिक्स करून असा हा दही काला किंवा गोपाळ काला जो आहे पोह्यांचा तो नक्की श्रीकृष्णाला अर्पण करून स्वतः देखील आपल्याला तो सेवन करायचा आहे. जन्माष्टमी दिवशी, गोपाळकाल्या दिवशी अशा प्रकारे पोह्यांचा नैवेद्य श्रीकृष्णाला आपल्याला दाखवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका आणि त्यानंतर घरातल्या सगळ्यांना हा प्रसाद द्यायचा आहे. जन्माष्टमी दिवशी, गोपाळकाल्या दिवशी या नैवेद्याला देखील खूप महत्त्व आहे. पुढची जी वस्तू किंवा पदार्थ आहे तर ते म्हणजे डाळिंब. उद्या तुम्ही डाळिंब जे आहे तर ते अवश्य देवघरामध्ये ठेवा, श्रीकृष्णाला अर्पण करा आणि त्याचबरोबर आपल्याला हे डाळिंब देखील सेवन करायचं आहे. डाळिंब हे फळ आपल्याला खायचं आहे. त्याचबरोबर केळ हे देखील आपल्याला उद्या खायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गोपाळकाल्या दिवशी आणि जन्माष्टमी दिवशी आपल्या तोंडामध्ये तुळशीचं पान अवश्य ठेवायचं आहे. एक तरी तुळशीचं पान दिवसभरामध्ये आपल्याला खायचं आहे. सगळ्यांना माहीत आहे तुळस ही विष्णुप्रिय आहे, विष्णूंना ती अतिशय प्रिय आहे आणि श्रीकृष्ण म्हणजे भगवान विष्णूंचाच आठवा अवतार आहे. त्यामुळे बघा तुळशीचं पान अवश्य तोंडामध्ये ठेवायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर ठेवा किंवा दिवसभरात कधीही तुम्ही एक तरी तुळशीचं पान अवश्य खायचं आहे. याचे आपल्या शरीराला देखील फायदे आहेत आणि त्याचबरोबर तुळशीमध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. आणि अशा या जन्माष्टमी तिथीला जर आपण तुळशीचं पान खाल्लं तर बघा आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर वाढतेच, शिवाय आपल्या जन्माष्टमी तिथीचे पुण्यफळ देखील आपल्याला यामुळे मिळते. तर नक्कीच तुम्ही हे सांगितलेले जे मी पदार्थ आहेत ते जन्माष्टमीला, गोपाळकाल्याला शनिवारी खाण्याचा प्रयत्न करा. या जन्माष्टमी आणि गोपाळकाल्याच्या दिवशी हे पदार्थ श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवून हे सेवन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे नक्की तुम्ही या गोष्टी करा, हे पदार्थ तुम्ही सेवन करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.